आडम नरसय्या नारायण आठशे पंधरा, चेतन पंडित नरोटे दोन दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर, देवेंद्र राजेश कोटे अठरा हजार नऊशे चाळीस, डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड अठ्ठ्याहत्तर, खिजर कुद्दूस पिरजादे सत्तेचाळीस, फारुख मकबूल शाब्दी पंधरा हजार सहाशे शहात्तर, मनीष मधुकर कोमटी पस्तीस, रविकांत रेवप्पा बनसोडे दहा, श्रीनिवास रंगप्पा संगेपाक अठ्ठावीस, तोफिक इस्माईल शेख पैलवान एकशे चौदा, दत्ता विठ्ठल थोरात सत्तावीस, देवीदास शंकर दुपारगुडे नऊ, प्रदीप निलकड सर्जन आठ, मनीष सुभाष गायकवाड बत्तीस, योगेश सुभाष सिद्धगणे सात, रवी सायन्ना मेहत्रे नायक एक्केचाळीस, ॲडव्होकेट रोहित मोरे तीस, विक्रम उत्तम क- कसबे दहा, एम डी सैपन शेख बावन्न, डॉक्टर संदीप शंकर वाडके एकतीस, वरीलपैकी एकही नाही पंच्याहत्तर. एकूण चौथ्या फेरी अखेर मोजण्यात आलेल्या मतांची संख्या अडतीस हजार सातशे एकोणचाळीस. धन्यवाद.
रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.